त्या फ्लॅटमध्ये आधी कोणतरी राहत होतं, त्यांनी त्या पोर्शनमध्ये म्हणजे तिथे वरती हुक होता आणि तिथे त्यांनी.
तपोवन पार्क आहे आपलं, माहिती आहे नाशिककरांना सर्वांना. खरं खरं सांगा, भूत कोणी बघितलेलं आहे आजपर्यंत? बघितलेलं आहे कोणी? बघितलेलं आहे कोणी? असंच मग आता जे माझे मित्र आहेत त्यांचं दहावीचाच किस्सा ऑब्व्हियसली. असं नका आता मस्ती टीनेजर होतो. आमचा नाशिकला इथं क्लास होता दुपारचा, असाच टाइमपास क्लास होता तो. पण आता चूल काहीतरी झाली, दोन नंतर शाळा, का उठायचंय, नाईट आउट करायचंय. आता उठलो तर उठलो कितीला, आम्ही दोन वाजता उठलो. माझ्या मित्राकडे अक्षतकडे गाडी होती प्लेजर ब्लॅक कलरची. आता तो आला. आता जो सार्थक नावाचा मित्र होता तो बोलला, ते तपोवनच्या गार्डनचा आता ते मूर्ती बनलेली तिथं मळ्यातून रस्ता जातो माहिती आहे तुम्हाला. आता तिथून तर मला माहित नाही. आता तो मागं बसला, असं तो सार्थक मध्ये बसला, तो गोरा चिट्टा होता आणि तो अक्षर मागं बसला. आणि तिथं आमचा विषय झाला काय हे भूत वगैरे काही नसतं. मी त्यांना बोललो असं नको बोलू, रात्रीची वेळ. आता झालं, त्या रस्त्यातून गेलो, अनोळखी रस्ता, पहिल्यांदाच गेलो त्या रस्त्याने गेलो. जसं तर असा गेट येतो, जसं आपण आलो त्या गेटने, तिथून आवाज चालू झाला, कोण आहे रे, कोण आहे रे. आणि तो आवाज असा जवळजवळ येत गेला आणि चा-, मोठा माणूस असं बरं का, दिसतोय चांगला. आली आली आली, तो रस्ता एकदम मधल्यामध्ये आलो आम्ही, फिल्टरेशन प्लांटच्या समोरच आहे तो रस्ता. आलो आणि एकदम असा जोरात ओरडला ना तो, कोण आहे रे, थांब तिथे तू, कोण आहे रे, थांब तिथे तू, आज तू गेलाच. आणि गाडी हळूहळू बंद पडली. तर बंद पडली, पूर्ण ब्लॅकआउट. आणि जो सार्थक होता तो आधीच बेशुद्ध पडून गेला होता, आणि जो अक्षत होता त्याला पण धुंद आली होती आणि मला समजत होतं का काहीतरी होतंय. आता तो मला ते समजलं का, पण मी थंडी, मला थंडी नाही वाजत, त्यांनी काहीच नाही होतं मला, मी असंच नॉर्मल आहे. तर त्या जो अक्षत होता मी त्याचा असा हात पकडून घेतला का पडू नये, मला वाटलं चोर वगैरे असेल कोणतरी, रो-, रात्रीचा वेळ, लाईट हळूहळू, गाडी तर एकदम चालता चालता जागेवरच बंद पडली. आता काय करायचं? आता समोरून दिसतंय थोडंसं लाईट मध्ये का एवढा दहा एक फुटाचा असा फीटचा माणूस, एवढा मोठा, असं एकदम जाडा, ओरिजिनल म्हणजे आपण जे माणसं बोलतो जुने तसे टाईपचे एकदम.
तो तिथं उभा आहे. आणि आमचं एक विशिष्ट आहे आमच्या घराण्यात, शिंदे घराण्यात, का जे एस वरून नाव आहे, जसं माझं नाव सिद्धार्थ आहे, तर त्यांना ते आमच्या गावाच्या देवाचं आहे. विशेष म्हणजे ते कसं होतं, आता ह्या सिच्युएशन मध्ये मी तुम्हाला सांगतो. आता मी थंडी वाजते मला, तरी पण मला काही होत नाही. तो माणूस माझ्या समोर उभा आहे, एवढा एवढा त्याच्यापेक्षा ह्या हाईटच्या पण वरती मोठा आहे तो, काहीच बोलत नाही. म्हणजे त्याची बॅक साईड दिसतंय मला, पण एवढं क्लिअर नाही दिसत आहे. मग आता हे आलं कसं का त्या आमच्या देवाचं आलं का त्यांनी अचानक माझ्या अशी डोळ्यावर हात आले आणि अचानक अशी गाडी बंद जी पडत होती, चालूच नव्हती होत, ती अचानक अशी हात ठेवल्या गेले आणि चालू झाली. आणि जेव्हा ती लाईट चालू झाली तेव्हा दिसलं का अरे बापरे काहीतरी मोठं आहे. आणि जी गाडी मला काहीच नाही, मी हसायला लागलो, डायरेक्ट गाडी घालून दिली आणि डायरेक्ट आर पार गेलो. आणि मग नंतर आवाज आला, वाचलास, परत आला तर सोडणार नाही. <laughs> असं आहे.
नमस्कार काजवा फॅमिली. माझा आता तिसरा अं, दोन मी रेकॉर्डिंग पाठवले आणि हा माझा लाईव्ह किस्सा आहे. हा हा किस्सा नाशिकचाच आहे. पहिले आम्ही जेव्हा कॉलेजला होतो ना, तेव्हा आम्ही रूम मित्र मित्र रूम घेऊन राहायचो नाही का. त्यावेळेस मग अं, काय झालं का, <clears throat> हा किस्सा साधारण अं, पा पाच वर्षापूर्वीच आहे नाही का. तेव्हा आम्ही मित्र पा पा पाच सहा जण राहायचो. तेव्हा त्यावेळेस त्यावेळेस काय झालं का, अं, मित्र कसे आम्ही समजा रात्र कॉलेज कॉलेज मित्र असले की आम्ही कसं दीड दोन वाजेपर्यंत कसं आमचा दंगा चालू राहायचा नाही का. एक दि- एक रात्री काय झालं होता, काहीतरी संडे शा सॅटर्डे संडे होता. बाकीचे आमचे तीन मित्र होते ना, ते गावी गेले होते नाही का. मग मी आणि माझा मित्र दोघंच होतो. मग रात्री काय झालं तर आपले दुधाचं बिल असतं नाही का, दुधाचं बिल जे रोज येतं नाही का, ते आम्ही असे दरवाजात आपण कसं ब- दोन फटे असतात नाही का दरवाजाच्या मध्ये. तर अं, काय झालं, आम्ही बारा बारा साडेबारा आम्ही कसं रोजचं आमचं लिखाण काम चालू होतं नाही का. आणि ते बी फॅन, आता थंडीचाच दिवस होता ना, आपल्याकडे कसं नाशिकची थंडी माहिती आहे नाही का, थंडी भरपूर असते ना, फॅन बिन आपण काही रात्री लावत नाही, फॅन बिन काहीच नाही चालू नाही का. ते बिल दुसऱ्या रूम मध्ये उडून नाही का, पूर्ण पूर्ण रूम मध्ये पूर्ण ग- विमान कसं फिरतं आपलं, पूर्ण राऊंड मारला ते बिलान नाही का. आणि परत दरवाजाच्या खाली जाऊन परत ते टेबलावर जाऊन थांबला नाही का. असा तो छोटासा किस्सा होता. हम्म.
हा अनुभव अ, माझा स्वतःचा नाही आहे, ॲक्च्युली म्हणजे वाया मित्राने सांगितलेला आहे. अ, त्याचा एक मित्र होता, त्यांनी त्यांना घर बघायचं होतं, तर त्यांना एक फ्लॅट सापडला, सेकंड हँड त्यांनी बघितला होता फ्लॅट. तर ते फॅमिली तिथे शिफ्ट झाली आणि काही दिवसांनी म्हणजे त्याचा जो मित्र होता त्याला एक अ, अनुभव यायचा, हॉलमध्ये विशिष्ट ठिकाणी त्याला शोल्डरला धक्का लागायचा आणि तो धडपडायचा तिथे, असं मध्ये मध्ये व्हायचं त्यासोबत. मग अ, त्यांनी जरा इन्क्वायरी केली की अ, म्हणजे त्याला असं स्ट्रॉंग इथे फील व्हायचं की कोणाचा तरी पाय लागताय शोल्डरला आणि त्याला तिथे असं म्हणजे धक्का लागायचा तेव्हा जा- जेव्हा तो त्या पोर्शनमधून जायचा त्या कॉर्नरवरून.
तर त्यांनी अ, जरा इन्क्वायरी केली की काय आहे बाबा इथे, म्हणजे असं मला का जाणवतंय बाबा असं. तर तेव्हा त्यांना समजलं की त्या फ्लॅटमध्ये आधी कोणतरी राहत होतं, त्यांनी त्या पोर्शनमध्ये म्हणजे तिथे वरती हुक होता आणि तिथे त्यांनी सुसाईड केलेलं होतं, सुसाईड अटेम्प्ट. आणि ती एंटिटी अजूनसुद्धा तिथे होती आणि ती कदाचित त्या टाईमलाईनमध्ये अडकलेली असेल किंवा काय, तर त्या एंटिटीच्या अजूनसुद्धा त्याला तिथे ती जाणवत होती. त्याच्यामुळे म्हणजे ती तिने जी त्यावेळेस जे अ, फाशी घेतली होती तर ती एंटिटी अजूनसुद्धा तिथे होती आणि त्याला त्या एंटिटीचे अजून पायसुद्धा तिथे जाणवायचे. मग शेवटी मग त्यांनी ते घाबरून तो फ्लॅट सोडून टाकला होता.
मित्रांनो, आपल्या काजवा यूट्यूब चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते.
तिथे असं की ते
चालली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हा. मला तमाशा
पडवी.
बाई.
बघूनच जायचं.
पाहिलं? तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त काजवा यूट्यूब चॅनलवर. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.